रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिपावलीच्या पावन पर्वावर परिवार एकत्र आलं पाहिजे : राज-उद्धव ठाकरेंच्या भेटीवर चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे पारिवारिक भाऊ आहेत. दिपावलीच्या पावन पर्वावर परिवार एकत्र आला पाहिजे. सर्व बहीण भाऊ एकत्र आले पाहिजेत. यात माझ्यासारख्या कार्यकर्त्याला काही अडचण नाही, अशी प्रतिक्रिया महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
देवेंद्र फडणवीसजी, माननीय आमचे अध्यक्ष रवी चव्हाणजी, आमचे राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी आणि मी अमरावती विभागाच्या जिल्हास्तरीय बैठकी घेणार आहोत. नागपुरातही जिल्हास्तरीय बैठक होणार आहे. उद्या 12 ते 4 अमरावती विभाग जिल्हास्तरीय अर्धा अर्धा तास बैठका होतील आणि विभागाच्या 4 ते रात्री पर्यंत बैठका होतील. बैठकीमध्ये.